खरंच पाहिजे असते ना एकतरी सुरुवात आयुष्यात नवी. खरंच पाहिजे असते ना एकतरी सुरुवात आयुष्यात नवी. संपवून सारं जुनं, संपवून सारं जुनं, अंकुरते जशी चैत्राची पालवी. संपवून सारं जुनं, नवीन अंकुरते जशी चैत्राची पालवी. आशेच्या पंखांना बळ मिळावेत, आशेच्या पंखांना बळ मिळावेत, अन स्वप्नही आखावीत नवी. आशेच्या पंखांना बळ मिळावेत अन स्वप्नही आखावीत नवी. युगानुयुगाची दुःखे, युगानुयुगाची दुःखे विरून जावीत, युगानुयुगाची दुःखे विरून जावीत अन आनंदाची पहाट आता यावी. युगानुयुगाची दुःखे विरून जावीत अन आनंदाची पहाट आता यावी. तसंच काहीतरी नवं, तसंच काहीतरी नवं वसंत ऋतू घेऊन आला. तसंच काहीतरी नवं वसंत ऋतू घेऊन आला. अन दारी चैतन्य घेऊन उभी राहिली गुढी स्वागताला. अन दारी चैतन्य घेऊन उभी राहिली गुढी स्वागताला. उंच उंच असावीत जशी स्वप्ने, उंच उंच जशी असावीत स्वप्ने, गुढी भिडली आकाशाला. उंच उंच असावीत जशी स्वप्ने, गुढी भिडली आकाशाला. हिंदू संस्कृती जपत, हिंदू संस्कृती जपत पुन्हा एकदा प्रारंभ झाला नववर्षाला. हिंदू संस्कृती जपत पुन्हा एकदा प्रारंभ झाला नववर्षाला. नवा संकल्प, नवा संकल्प, नव्या विश्वासाने नाती सारी एकवटूया. नवा संकल्प, नव्या विश्वासाने नाती सारी एकवटूया. प्रगतीचा एक पाऊल पुढे, प्रगतीचा एक पाऊल पुढे टाकून मराठी अस्मिता जपूया. प्रगतीचा एक पाऊल पुढे टाकून मराठी अस्मिता जपूया. नवा उत्साह, नवा उत्साह, समृद्धी, आनंद, भरभराट. नवा उत्साह, समृद्धी, आनंद, भरभराट, उत्तम आरोग्याने नटूया. नवा उत्साह, समृद्धी, आनंद, भरभराट, उत्तम आरोग्याने नटूया. आणि तितक्याच उत्साहाने आज अंगणी गुढी उभारूया. आणि तितक्याच उत्साहाने आज अंगणी गुढी उभारूया. नकोत आता कुठल्या चिंता, नकोत आता कुठल्या चिंता, कडुनिंबाची सुद्धा पाने खाऊ. नकोत आता कुठल्या चिंता, कडुनिंबाची सुद्धा पाने खाऊ. भरजरी नववस्त्र, भरजरी नववस्त्र, साडी, खण अन साखरेची गाठी गुढीला लावू. भरजरी नववस्त्र, साडी, खण अन साखरेची गाठी गुढीला लावू. 3.5 मुहूर्तांपैकी एक, 3.5 मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याचा मान ठेवू. 3.5 मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याचा मान ठेवू. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा तनामना समजून, पुन्हा एकदा तनामना सजवून कर्तव्याची आणि माणुसकीची उंच भरारी घेऊ. पुन्हा एकदा तनामना सजवून कर्तव्याची आणि माणुसकीची उंच भरारी घेऊ. कर्तव्याची आणि माणुसकीची उंच भरारी घेऊ, उंच भरारी घेऊ. गुढीपाडवा या सणाच्या निमित्ताने मी स्वतः लिहिलेली ही रचना, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड आपणा सर्वांस गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.